नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 24 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी संपूर्णपणे बघा हा व्हिडिओ. कांदा दरामध्ये आज विक्री कशी मित्रांनो. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 1400 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1600 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक 6952 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1550, जास्तीत जास्त दर 2010 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 15 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वतंत्र 1700, जास्तीत जास्त 1800 रुपये. पुणे मोशी आवक 553 क्विंटल, कमीत कमी 300, सर्वतंत्र 850, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. जुन्नर ओतूर आवक 8072 क्विंटल, कमीत कमी 1000, सर्वतंत्र 1500, जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 16,946 क्विंटल, कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 1200 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त 1700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.